जिल्हा परिषदमध्ये त्यांना मला असं वाटतं की सगळ्या युवकांनी त्यांच्याकडे एक आदर्श म्हणून बघावं.
पहिल्यांदा काँग्रेसमध्ये होते, परत आणि भाजपमध्ये आले, परत आणि भाजपमधून काँग्रेसमध्ये गेले.
हां हां.
त्यांचं एवढं काही संपर्क नाही इकडं जास्त, म्हणजे आमच्या इकडं.
ते काम करणार, ते पुढे जाणार.
तिने काय इकडं आलेलीच नाहीत म्हटल्यावर काय संबंधच नाही हो.
कुठलीही गोष्ट एक आपल्या नात्यातलं म्हणजे मयत झालं तर त्यांच्या घरपोच पोचण्याचं काम त्यांचं कायमच आहे. टायमिंग दिलं की शब्दाला जागणार आहे असा प्रकार.
आता पाडळी खुर्दमध्ये शिरोलीकर काय म्हणतायत त्या अनुषंगानं आपण चर्चा करतोय. तुम्हाला काय वाटतं या जिल्हा परिषदला कोण आघाडी घेईल?
जिल्हा परिषदला सचिन पाटील आघाडी घेणार, कारण त्यांनी गावाचा सरपंच म्हणून विकास केलेला आहे.
का का वाटतं तुम्हाला? बर.
पुन्हा ते जिल्हा परिषदला सुद्धा तसाच विकास करणार.
हां, म्हणजे गावातले विकास कामं काय केले त्यांनी? विकास कामं
गावात आता रस्ते केले, गटार काढली, हे स्वच्छ हे घाण काढायचं स्वच्छतेचे ट्रॅक्टर घेतला तिने केले केले
केले त्यांनी, म्हणजे कामं करणारा माणूस आहे.
कामं करणार काय माणूस आहे.
मग आता जिल्हा परिषदला कसं कसं काय काय होईल?
जिल्हा परिषदला 100% येणार येणार येणार, नाही नाही 100% येणार येणार.
येणार? तुम्ही निकालच सांगायला येणार. काय सांगशील मित्रा तू? एकंदरीत इथनं हे म्हणतायत की सचिन पाटील इथं कामं करतायत, कामाचा माणूस आहे. तुझा काय अनुभव आहे?
होय, कामं केलेत, गावाची कामं केल्याशिवाय माणसांचा विश्वास असतो ना.
बर, काय काम आहे इथल्या गावातली? काय काम आहे?
आता गावाला आपलं स्वच्छता अभियान केले, रस्त्याची कामं केली आहेत, थेट पाईपलाईन केले, सगळ्या कुटुंबाने कामं केले.
हां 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 हां
सरपंच इथनं मागे जे काम झालं ते तिने या 2 वर्षात ते केले काम सगळे.
केल्यात.
होय
मग आता ते जिल्हा परिषदला उभारले आहेत शिरोलीकर, त्यांना गाववाले तुम्ही त्यांना संधी देतील वाटते किंवा काय काय?
होय, संधी देणारच. गावाच्या विकासाकडे बघून तरी त्यांना ती संधी देणारच.
म्हणजे गावात जो विकास झाला तो पुढे करतील असे तुम्हाला अपेक्षा आहे?
होय, 100% करणार, 100%.
80% होणार मतदान गावातलं,
गावात किती टक्के होणार?
गावात तर मतदान
80% मतदान होणार, 100% होते.
कसं काय काय कॅल्क्युलेशन कसं काढले?
कसं आहे तसं अंग, कारण त्यांचे सहवास सगळ्यांनी हरिजन सगळं म्हणा, मागासवर्गीय सगळ्यांच्या संग संपर्क चांगला आहे.
हां हां, सगळ्यांसंग कनेक्ट आहेत,
हाय हाय हाय.
त्यात आबा यांचा पण सहवास सगळ्यांच्याबरोबर चांगलाच आहे, त्यामुळं.
म्हणजे एकंदरीत सगळ्यांच्यात मिळून मिसळून असतात ते.
होय होय.
बाकीचे पण उमेदवार आहेत, त्यांचं कोण काय कसं?
बाकीचे काय त्यांचं आता कसं आहे माहिती आहे, तिने काय इकडं आलेलीच नाहीत म्हटल्यावर काय संबंधच नाही हो.
हा, म्हणजे इकडं आलेले नाही, त्यामुळे मतदानाचा काय संबंध?
<laughs> आलेलीच नाही, मतदान काय संबंधच नाही.
काय मित्रा काय सांगशील तू? बाकीचे उमेदवार पण आहेत.
बाकीच्या उमेदवारांचं ते नवे चेहरा आहेत.
हा.
भैयांचं कसं आपले चांगला स्वभाव, आपले कायम माणसात असणारे सगळे आहेत.
त्यामुळे इथनं मतदान त्यांना चांगलं होईल वाटतं.
100% होणार, 100% होणार मतदान.
तुम्ही इथल्या स्थानिकांशी बोलतोय की युवती आहेत, काय सांगाल जिल्हा परिषदची निवडणूक लागली, कोण उमेदवार आहेत काय माहिती आहे तुम्हाला?
आमच्या गावचे सचिन विश्वासराव पाटील हे Shiv Sena ह्या पक्षगटातून त्यांना उमेदवारी मिळाले.
हां हां हां
त्यांचं काम बघायला गेलं तर इतकं सुंदर आहे की प्रत्येक गावकरी हा त्यांच्यामुळं म्हणजे एखादा आदर्श कसा असावा असं नेतृत्व सचिन भैया आहेत. माझ्या अशा हां,
ओके, म्हणजे इथं कामं आहेत त्यांची.
कामाच्या संदर्भात बोलायचं झालं तर काय सांगाल, काय काम आहे?
स्वच्छता अभियानात त्यांचं अगदी मोलाचं काम आहे. म्हणजे तसं असं बघायला गेलं तर इथून मागं जे सरपंच होऊन गेले ह्यांच्यापेक्षा एक युवा नेतृत्व म्हणून सचिन भैयांच्याकडे पाहिलं जातं.
हां हां हां.
त्यांनी स्वच्छता अभियानासाठी घंटागाडी सुरू केली. प्रत्येक गल्लीला किमान एक दिवस आड घंटागाडी येऊन कचरा उचलला जातो. त्याच्यामुळं गाव इतकं सुंदर झाले की माणसांचं आरोग्य पण त्या स्वच्छतेमुळे सुधारले.
आता तुम्ही गावातलं सांगितलं, पण आजच्या घडीला जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, मग इथनं संधी देताना तुम्ही कसं बघता याकडं?
आता गाव लेवललाच सचिन भैया एवढी कामं करतात म्हणजे नक्कीच ते जिल्हा परिषदेला सुद्धा इतकी छान कामं करतील की जिल्हा परिषदमध्ये त्यांना मला असं वाटतं की सगळ्या युवकांनी त्यांच्याकडे एक आदर्श म्हणून बघावं.
हां,
ते सगळ्यांचीच कामं नीट करतील. त्यांना भरपूर अनुभव आहे. त्यांचे वडील विश्वासराव पाटील आबाजी यांच्याकडे बघितल्यावर आपल्याला समजतंच की ते कसं नेतृत्व आहे. त्यांचा वारसा घेऊनच सचिन भैया काम करतील.
म्हणजे एकंदरीत सचिन पाटील जे आहे ते कामाच्या पद्धती बघता चांगले आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हां, उत्कृष्ट आहे, त्याच्यात काय वादच नाही.
हां हां, बरं. मग आता मतदानाच्या बाबतीत बोलायचं झालं तर इथं त्यांना मतदान होईल चांगलं वाटतंय तुम्हाला किंवा?
100% होणार.
शिरोलीचा खरं तर आज आठवडी बाजार, इथले स्थानिकांशी आपण बोलतोय, आठवडे बाजारामध्ये येणाऱ्या नागरिकांशी बोलतोय. काय सांगशील मित्रा, जिल्हा परिषदेची निवडणूक लागली आहे, इथनं वातावरण कसं वाटतंय, कोण आघाडी घेईल, कोण पिछाडीवर राहील?
सचिन पाटील भैया आघाडी घेणार, कारण कामच तसं आहे त्यांचं.
का कारण काय? कामच तसं आहे.
होय होय.
काय काम आहे?
आता ग्रामपंचायत सरपंच पण आहेत, गाव लेवलनं काम भारी केले त्यांनी, सगळ्या सुविधा चालू आहेत.
हां, बर, हां,
आता शिवसेनेत जायचं कारण म्हणजे वरनं अनुदान मिळत नाही, त्याबद्दल शिवसेनेत गेलेत, त्या हे गेले त्यासाठी गेले.
हम्म. हां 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 हां, म्हणजे आता निधी चांगला येईल याची खात्री आहे तुम्हाला. बर, शिवसेनेचं नाव घेतलं तर शिवसेनेचे आमदार इथं असतात का, सक्रिय आहेत का, कामं केले तिथं, काय कामं केले?
हो, असतात की केल्या केल्या रस्ते बिस्ते केलेत की त्यांनी.
बर, आता सचिन पाटलांचं तू म्हणतोयस, एकंदरीत सचिन पाटील असतील किंवा आबाजी असतील, यांचं काम आहे का इथं?
होय. हां हां, व्यवस्थित आहे आहे आहे.
गोकुळच्या अनुषंगाने त्यांचं काय काम आहे?
गोकुळ अनुषंगानं दूध कसं वाढेल गावात, सुविधा काय गोकुळच्या कशा मिळतील, हे व्यवस्थित त्यांनी काम केलेलं आहे.
हां हां हां, बर. बारीक सारीक सगळ्या गोष्टीला ही माणसं असतात.
असतात.
काय सांगशील, काय अनुभव होता, कशासाठी फोन केलेला तुम्हाला आणि कुठल्या अडचणीला उभा राहिले?
आता आता प्रकरणासाठीच बँकेचा मी फोन केला होता, झाले की माझं झाले प्रकरण करून दिले.
बर, काय म्हणले? करून दिलं, म्हणजे आज सगळ्यांना उभा राहणारे आहेत.
उभा राहणारी माणसं आहे.
बर, एकंदरीत शिरोलीचा किंवा तुमच्या पूर्ण मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर बर, KN, doctor KN पण आहे तिथं.
हां, आहेत आहेत. कारण कसं आहे माहीत आहे, ते आता भाजपमधनं काँग्रेसमध्ये गेले,
हां हां, मग माणसं स्वीकारणार नाही नाहीत वाटत.
स्वीकारणार नाही नाही.
बर,
पहिल्यांदा काँग्रेसमध्ये होते, परत आणि भाजपमध्ये आले, परत आणि भाजपमधनं काँग्रेसमध्ये गेले,
हां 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 हां, म्हणजे हे माणसांच्या पचनी पडणार नाही.
पडणार नाही.
दुसऱ्या बाजूला पिंटू सूर्यवंशी आहे.
हां, ते त्यांचं एक काम आहे बघा, ते पण सचिन भैयागतच सगळ्यांनी धरून बिरून असतात सगळ्या.
हां हां
कारण कुठं आता फोन केला पेन पडला तर तो माणूस खास आहे.
हां,
एक फोन एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व यापैकी आहे.
प्रॉब्लेम, हां, ओके, म्हणजे पिंटू भाऊ बी आहेत, कामाला असतोय.
आहे आहे, असतात असतात.
पण काय एकंदरीत कोण आघाडी घेऊन कोण पिक्चर घेऊन घेणार?
भैया सचिन पाटील भैया आघाडी घेणार घेणार घेणार.
गावाला म्हणून म्हणत नाही ना?
नाही नाही नाही.
काय सांगाल तुम्ही एकंदरीत जिल्हा परिषद या निवडणुकीकडे कसं बघताय? कोण आघाडी घेईल कामाच्या संदर्भानं, कोण इथं सक्रिय आहे वाटतं?
आता त्यांचा हिशोब काढला तर ते लोकनियुक्त सरपंच आहेत सचिन विश्वास पाटील.
कोणाचा हिशोब? हा हा
त्यांनी एक कचरा घंटागाडी चालू केली कचऱ्यासाठी.
हा
त्यांनी आमच्या शिरोली गावाला म्हणजे एक मोठं हे केलं आहे की कचऱ्यासाठी, कचरा उठावासाठी.
ओके ओके ओके
परत अंतर्गत रस्ता त्यांनी डांबरी किंवा कॉन्क्रीट करून असं केलेलं आहे.
केलेला आहे.
हो होय, म्हणजे नवीन नवीन.
हा,
आणि प्रत्येकाने त्यांनी आता कचऱ्याचे बकेट वगैरे सगळं गाव म्हणजे घरोघरी दिलेलं आहे. दोन दोन बकेट दिलेले आहेत त्यांनी, एक सुका कचरा आणि एक ओला कचरा.
दोन दोन. बर. हा, म्हणजे घनकचऱ्याचं व्यवस्थापन केलंय.
हो, घन कचरा व्यवस्थापन नाही, त्यांनी खण एक घेऊन भाड्याने देऊन वगैरे असं केलेलं आहे.
हा, बर.
पाणी दररोजच्या दररोज येते आता, असं आहे.
म्हणजे एकंदरीत सगळे प्रश्न इथले सुटलेत, चालू आहे.
सुटले मी सोडायला चालूच आहेत. होय,
आता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, त्यांना उमेदवारी दिली गेली आहे, मग ह्याकडे कसं बघताय तुम्ही?
आहे की त्यांचा तर समाज त्यांच्या वडिलापासूनच चालू आहे ना त्यांचं हे.
हा हा
ते गोकुळचे 40 वर्षाले डायरेक्टर आहेत. एक 4-5 वर्षे चेअरमनपद त्यांनी भोगलेलं आहे, त्यामुळे सगळा पूर्ण अनुभव आहे राजकीय.
हा हा हा
होय, त्यांचेच ते वारसदार आहेत. सहकार संस्था त्यांच्या आहेत. सप्ताह, सामायिक सप्ताह वगैरे असं गावात त्यांचा कायम करतात. हनुमान मंदिराचा सप्ताह असतोय, काय असतोय, सगळं म्हणजे पुढे होऊन करतेल आहे त्यांचे वडील.
हा करतात.
हो,
काय सांगशील मित्रा, तुझा काय अनुभव आहे आता निवडणुकीच्या अनुषंगानं?
सचिन पाटील हे एक नेतृत्व चांगलं आहे, तरुण नेतृत्व आहे आणि त्यांना प्रत्येक गोष्टीची हे आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना एक हे असतो, त्यांचा सहभाग असतो.
बर बर.
रस्ते, लाईट, पाणी प्रत्येक गोष्टीत युवा वर्गा ह्यांच्यासाठी त्यांना हे आहे, सपोर्ट आहे चांगला.
दिलं. हम्म, बर. आता हे झालं तुमच्या गावातलं, शिरोलीतलं. मात्र जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणून तुम्ही ज्या उमेदवार म्हणून बघताय, हा माणूस काम करेल वाटते, योग्य आहे?
हो हो, 100% करणार काम सगळं.
आता मतांची आकडेवारी बघायची झाली तर आघाडी घेतील.
हो, घेतील की नक्कीच.
दुसऱ्या बाजूला पिंटू सूर्यवंशी आहेत, डॉक्टर KN आहेत.
त्यांचं एवढं काय संपर्क नाही इकडं जास्त, म्हणजे आमच्या इकडं के. एन.
हा हा
पाटील यांचा. पण सचिन पाटील ह्यांचा, भैयांचा संपर्क गाव असू दे किंवा बरेश्वर असू दे, बाहेरच्या ह्याच्यामध्ये असू दे, गावाच्या गोकुळच्या ह्याच्या माध्यमातून त्यांचा चांगला संपर्क आहे लोकांना.
हम्म हम्म हम्म. इतर पण उमेदवार आहेत, काय त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमच्या?
काय ज्याची त्याची ज्याच्या ताकदीप्रमाणे उमेदवार.
हा हा, म्हणजे काम करणार तो पुढं.
होय, ज्याचं ते काम करणार ते पुढे जाणार असं आहे.
हा
मग यांचं कसं आहे, गोकुळचा स्टॉप असल्यामुळे सगळे सत्ताधारी वगैरे त्यांचं आणि कायम सगळ्या ह्याच्यातनं हे असतात प्रत्येक कार्यक्रम.
हा हा
आणि आबांचे एक वैशिष्ट्य आहे, कुठलीही गोष्ट एक आपल्या नात्यातलं म्हणजे मयत झालं तर त्यांच्या घरपोच पोचण्याचं काम त्यांचं कायमच आहे आबांचं.
हम्म.
म्हणजे ज्याचं
म्हणजे जसं चंद्रदीप नरके असं तसं एक घर टू घर.
नाही, नरक्यांचं आम्ही काही सांगू शकत नाही, कारण ते आमदार आहेत, ते मोठ्या लेवलचे आहेत, त्यांचा मी कसं विषय घेणार हो.
हा हा, बरोबर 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 बरोबर.
ते कसं आहे, त्यांच्या वेळेनुसार ते भेटतात माणसासनी.
हा हा हा
तसं आबाज नाही, एखाद्या माणसाला सांगितलं की पहाटे 5ला तर माणूस 5 त्यांच्या घरात 7ला तर माणूस येतोय, असं आहे हो.
हा हा भेटणार आवाजी भेटणार,
भेटता भेटता टायमिंग दिलं की शब्दाला जागणार आहे, असा प्रकार हो.
म्हणजे माणसं पण त्यांना आता साथ देतील वाटत.
हो, देते देतील.
Thank you.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.